Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. निळवंडे धरणामधनं धरणाच्या उजव्या कालव्याद्वारे जिरायत भागामधील शेतकऱ्यांना पाणी देण्यात यावं अशी मागणी माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी कार्यकारी अभियंता हापसे यांच्याकडे पत्रकार परिषद घेऊन केली आहे. सध्या प्रवरा नदी दुथडी भरून वाहतीय. नदीमधनं अतिरिक्त पाणी जात असताना शेतकरी मात्र पावसाची वाट पाहतायत. राहुरी तालुक्यातील जिरायत भागामधील गुहा, वडनेर, चिंचविरे, तांभेरे, कानडगाव, तुळापूर आदी गावांमधील शेततळे पाण्यानं भरून दिल्यास मोठा फायदा शेतकऱ्यांना मिळणार आहे. पावसानं ओढ दिल्यानं खरीप पिके हातामधनं जाण्याचा धोका निर्माण झालाय. त्यासाठी शेततळ्यामध्ये पाणी दिल्यास पिकं वाचतील. कार्यकारी अभियंता हापसे यांच्याशी संपर्क साधून वस्तुस्थितीची माहिती देण्यात आली. निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्याचं काम काही ठिकाणी अपूर्ण आहे, ते पूर्ण करून पाणी देण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन हापसे यांनी दिलंय. त्यामुळे मुळा धरणामध्ये सध्या पुरेसा पाणीसाठा जमा झालाय. वांबोरी चारीला पाणी सोडताना शेवटच्या टोकाला पाणी जाण्यासाठी नादुरुस्त असलेला तिसरा पंप तातडीनं दुरुस्त करण्याची मागणी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी कार्यकारी अभियंता सायली पाटील यांच्याकडे केली आहे. सध्या वांबोरी चारीचे 3 पैकी 2 पंप कार्यरत आहेत. या 2 पंपाद्वारे पाणी उचललं गेलं तर पाथर्डी तालुक्यातील तिसगाव, सातवड, घाटशिरस यासह अखेरच्या गावांमधील तळ्यामध्ये पाणी पोहोचणार नाही. तिसरा पंप सुरू करण्याबाबत आपण अनेक दिवसांपासून मागणी करत आहोत. मागील 8 दिवसांपूर्वी जलसंपदा विभागाच्या कार्यालयामध्ये शेतकऱ्यांसह ठिय्या आंदोलन करून तिसऱ्या पंपाची दुरुस्ती करावी अशी आग्रही मागणी केली होती. पंप दुरुस्तीसाठी प्रसाद शुगरच्या तज्ज्ञ अधिकाऱ्यांनी मदतीचा हात पुढे देखील केला. संबंधित ठेकेदाराचे बिल थकलेलं आहे, तसेच वीज बिल देखील प्रलंबित पडलेलं आहे. या शासनानं ठेकेदाराचे बिल दिलं नाही तर आमच्या काळामध्ये ते बिल अदा करू असं आश्वासित केल्यानं ठेकेदारानं तिसरा पंप दुरुस्ती करून बसवण्याचं मान्य केलं असल्याची माहिती आमदार तनपुरे यांनी त्यांच्या राहुरी येथील संपर्क कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
निळवंडे धरणाच्या कार्यकारी अभियंत्यांशी माझी दूरध्वनीवरनं चर्चा झाली.
धरणातून सध्या प्रवरा नदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग चालू आहे, पण मात्र इकडं राहुरी तालुक्यातली आमची टेलची गाव इथं पाऊस म्हणावा असा झालेला नाही. अगदी आमच्या चिंचवेऱ्यापासून ते निंभेरे तुळापूरपर्यंत आणि मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी आहे. पेरणी केलेली पिकं देखील थोडीशी संकटात आहेत आणि म्हणून हे ओव्हरफ्लोचं पाणी हे आमच्या या निळवंडे कालव्याला सोडून तळे भरून देण्याची मागणी त्यांच्याकडे केलेली आहे. त्यांनी सांगितलं की काही थोडेसे कालव्यातले कामं थोडेसे पेंडिंग आहेत, ते उरकून आम्ही एक 8-10 दिवसामध्ये देण्याचं नियोजन करू असं आश्वासित केलेलं आहे. त्यावर ही कालव्याची राहिलेली काय थोडीशी कामं त्यांची आहेत ती तातडीनं एवढ्या 4-5 दिवसात उरकून आम्हाला लवकरात लवकर पाण्याचं आवर्तन निळवंडे धरणाचं या ठिकाणी सोडण्याची आग्रही भूमिका मी आत्ता कार्यकारी अभियंता हापसे म्हणून आहेत त्यांच्याकडे मांडलेली आहे आणि त्यांनी देखील एक 8-10 दिवस आम्हाला द्या असं आश्वासित केले, पण 8-10 दिवस नाही, पण एक 4-5 दिवसामध्ये हे पाणी सुटलं पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी आहे. वांबोरी चारी हे आपल्या राहुरी तालुक्यातल्या वांबोरी, कात्रड, गुंजाळे तसेच पाथर्डी तालुक्यातील दुष्काळी पट्ट्यातील गावांना वरदान ठरणारी योजना आहे. गेली 5 वर्षे सातत्यानं जेव्हा जेव्हा धरण ओव्हरफ्लो झालं असेल त्यावेळेस या ओव्हरफ्लोचं पाणी या अगदी पाथर्डी तालुक्यातल्या टेलच्या गावांना देण्याचा प्रयत्न मी गेली 5 वर्ष सातत्यानं केलेला आहे. आजही जेव्हा धरण ओव्हरफ्लो धरणाच्या आकडेवारीची रोजची माहिती मी घेत असतो आणि या पाटबंधारे विभागाच्या अगदी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी माझे रोजचे फोन त्या ठिकाणी चालू आहेत की जेणेकरून आता धरण ओव्हरफ्लो होऊन लगेच आपल्या सगळी यंत्रणा रेडी सुसज्ज असावी यासाठी गेल्या 15 दिवसापासून महिन्याभरापासून माझा पाठपुरावा सातत्यानं चालू आहे. मागच्या 10 दिवसापूर्वी तिथले आम्ही काही पदाधिकारी सरपंच घेऊन कार्यकारी अभियंत्यांच्या दालनामध्ये त्या ठिकाणी बैठक देखील घेतली होती. तर तिसरी मोटरला थोडा प्रॉब्लेम आहे. 2 मोटरमध्ये पाणी हे फार तर पांढरी पुलाच्या पुढे जाऊ शकत नाही आणि तिसऱ्या मोटरचा त्या ठिकाणी तातडीनं दुरुस्ती करावी अशी आग्रहाची मागणी निवेदन त्या ठिकाणी दिलं होतं, नाहीतर आम्ही रास्ता रोको करू असं देखील आम्ही त्या ठिकाणी त्यांना सुचवलं होतं. त्या तिसऱ्या मोटरच्या कामकाज दुरुस्तीच्या कामावर देखील माझं रोजच्या रोज त्या ठिकाणी माझं हे पाहणी चालू आहे, काय कुठपर्यंत काम आलंय याचं रोजच्या रोज मी बघत असतो. आमचे काही प्रसाद शुगर कारखान्याचे इंजिनियरची देखील मदत घेऊन त्यांचा देखील कामावरती वॉच असतो. तर आता ते काम देखील तिसऱ्या मोटरचं देखील अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि आता मी काहीतरी पेपरातून ऐकलं की 8 तारखेला सोडण्याची घोषणा केलेली आहे, परंतु 8 तारखेपर्यंत तिसऱ्या मोटरची टेस्टिंग ट्रायल होणं आज तरी मला एवढं सोपं वाटत नाही. अगदीच दोन मोटरमध्ये चालू केल्यावरती टेलच्या भागामध्ये पाणी जाणं हे अवघड होणार आहे. दोन मोटरमध्ये टेलच्या भागात पाणी हे जाऊ शकत नाही आणि त्यामुळं तिसरी मोटर खरं शासनानं फक्त नुसत्या घोषणा करण्यापेक्षा थोडं खोलात जाऊन त्याचं माहिती घेऊन जर केलं असतं तर आणखीन बरं झालं असतं. तिसरी मोटर चालू करून नंतर त्या अगदी आमचे सातवड असेल, तिसगाव असेल, घाटशिरस असेल, या सर्व गावांना पाणी पोचणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्याच्यात देखील मी काय बटन दाबायला जात नाही, घोषणा करत नाही, मात्र माझं प्रामाणिकपणे या पाथर्डी तालुक्यातल्या टेलच्या गावांना पाणी पोहोचवण्यासाठी नियोजनबद्ध त्या ठिकाणी पाठपुरावा चालू आहे. मला खात्री आहे की ठीक आहे, 8ला दुसरी दोन मोटर चालू होतील, चांगली गोष्ट आहे, परंतु तिसऱ्या मोटर देखील लवकरात लवकर चालू होऊन आमच्या टेलच्या गावांना देखील पाणी जावं ही आग्रहाची मागणी आहे. शासनानं फक्त पत्रकार परिषद घेऊन काहीतरी तारखा जाहीर करण्यापेक्षा या तिसऱ्या मोटरच्या कामकाजाबाबत हिला पटकन निधी कसा मिळेल, अगदी मी ठेकेदाराशी बोलून त्याला बिलाच्या बाबतीत मी आश्वस्त केलंय, खरं हे सरकारचं काम आहे, तरी देखील त्याला म्हटलं हवं आता ह्या सरकारने नाही तर पुढं आमचं सरकार आहे, पैसे तुला मिळतील, पण तू काम चालू कर. इतक्या बारकाईनं नियोजन करून खरं या वांबोरी चारीचा पाणी देण्याचं आमचं त्या ठिकाणी नियोजन आहे. आणि याही वर्षी मला आता खात्री आहे की सुदैवानं धरण बऱ्यापैकी आता भरत चाललेलं आहे, त्याबरोबर वांबोरी चाळीच्या टेलच्या भागात देखील पाणी नेण्याचा माझा प्रयत्न असणार आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.